जय शिवराय. जे मुंबईला सगळे मराठा बांधव आलेले आहेत, त्यांच्यासाठी अत्यंत तातडीचा आणि महत्वाचा संदेश आहे. प्रत्येकाने ताबडतोब शेअर करायचा आहे. मी वेळोवेळी सांगतोय, ताबडतोब शेअर करण्याचं कारण याच्यात आहे, याच्यात व्ह्युअर्स वाढवणे आणि सबस्क्रायबर वाढवणे हा उद्देश नाही. मराठे हे आपले महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले, पण आज मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत कोट्यावधीना मराठा या ठिकाणी आला. मुंबई आझाद मैदान या ठिकाणी आपली जेवणाची आणि पाण्याची व्यवस्था या ठिकाणी झाली नाही. ही गोष्ट मी माझे मित्र पुण्याचे मुरली ज्वारी असतील, विकास डोक असतील, सागर बराटे, दिनेश सुतार आणि संजय माने या बांधवांना सांगितली आणि पुणे कर्वेनगर या ठिकाणून ते बांधव आपल्या 5000 लोकांना पुरण इतक्या 10,000 चपात्या, चटणी, पाणी घेऊन निघालेले आहेत. सध्या ते लोणावळ्याला आहेत आणि अवघ्या एक घंट्यात रस्त्याने येणाऱ्या प्रत्येक गाडीवाल्यांना ते आपला दाना पाणी घेऊन येणार आहेत. आपण सांगितलंच होतं की जर आपलं दाना पाणी कमी पडला तर आपल्याला घेऊन येणारे आपले बांधव आहे. ही गोष्ट मी त्यांना सांगितली की आज या ठिकाणी आपल्या इथं हॉटेल बंद करण्यात आल्या, पाणी नाही भेटलं, तर भावांनो असं असं झालं. त्यांनी ताबडतोब 10,000 पोळ्या घेऊन ते आपल्या 5000 लोकांना, म्हणजे एका व्यक्तीला 2 चपात्या जर धरलं, पाणी जर धरलं, तर त्या या 4 बांधव जे आहेत त्यांचं पुन्हा एकदा नाव घेतो, मुरली ज्वारी, विकास डोक, सागर बराटे, दिनेश सुतार, संजय माने हे निघालेले आहेत. निघता निघता रस्त्याने लोणावळ्यापासून जेवढ्या गाड्या त्यांना लागणार आहेत त्या प्रत्येक गाडीवाल्यांना ते देणार आहे. APMC मार्केटमध्ये येणार आहे, तिथून ते आझाद मैदानपर्यंत जेवढ्या गाड्या, जेवढे समाज बांधव आपल्या रस्त्याने असतील त्या
हे चार मंडळींनी तर ही उत्स्फूर्तपणे मदत केली आहे, पण हे व्हिडिओ बघणारे इतर मंडळींना तुम्ही काय आवाहन करता किंवा
अहो आम्हाला माहित नव्हतं सर की ही घटना होईल, आमच्यासोबत अशी गद्दारी होईल म्हणून. उद्या सकाळपासून या पंचक्रोशीत लोणावळा असेल, पुणे असेल, मावळ असेल, हा पूर्ण पूर्ण भागातून आमच्या अशाच गाड्याच्या गाड्या येतील आणि आमच्या बांधवांना इथं जगवल्या जाईल. म्हणजे आम्हाला माहित नव्हतं इथं आमची पाण्याची गैरसोय होईल, इथं आमची जेवणाची गैरसोय होईल, हॉटेलही बंद करण्यात येतील. जे काय करायचं असतील ते करू द्या, शांततेच्या मार्गाने आम्ही आमचं काम करणार आहे. किती उचकवायचं काम करा, मुंबई आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय सोडणार नाही. मनोज जरांगे पाटील यांना रसद नाही, रसद नाही सर.
तुम्हाला रसद पुरवली जाईल असं तुम्हाला वाटतं?
अहो रसदची गरज नाही ना साहेब. तुम्हाला जर कोटी रुपये दिले तर तुम्हाला त्या कोटी रुपये खाऊ शकत नाही साहेब. 2 चपात्या जर खाल्ल्या तर तुम्ही 2 दिवस जगू शकता साहेब. आम्हाला फक्त पाणी आणि 2 चपात्या लागत्या हो, आणि त्याच मागितल्या आम्ही. आम्हाला रसदीची गरज नाही. जरांगे पाटलाचे खिसे आता बी चेक करा, 10 रुपये बी सापडणार नाही.
इकॉनॉमिकल नाही म्हणत मी की रसद
रसदचा अर्थ तो वेगळा होतो सर, माफ करा. कारण कसं असतं, रसद म्हणजे कोणीतरी एक गैरअर्थ काढून तुमच्या चॅनलच्या माध्यमातून पुन्हा एक सांगतो, फक्त हा दाना पाणी म्हणजे आम्हाला फक्त पाणी पाहिजे आणि एखादी 2 चपात्या जर भेटल्या तर आमची गैरसोय होणार नाही.
खाद्यान्न पुरवणार एवढंच म्हणतो.
कारण दादाची प्रतिकार शक्ती ठीक आहे समजा, पण काही
म्हणजे जवळपासच्या परिसरात तुम्हाला उद्यापासून दाना पाणी सुरू होईल.
आम्ही आता लोणावळा असेल, पुणे असेल, मावळ असेल, आजूबाजूच्या सगळे म्हणजे खोपोली वगैरे हा सगळा जो भाग आहे मुंबई आणि मुंबईच्या बांधवांनाही आम्ही आवाहन केलेलं आहे की प्रत्येकाने जिथून जिथून शक्य होईल तिथून तिथून आपल्या बांधवांची आता सोय करायची आहे आणि एकाही बांधवाला चहाची, पाण्याची, नाश्त्याची गैरसोय झाली नाही पाहिजे. सरकारला पुन्हा एकदा विनंती, फक्त आमची गैरसोय एकच होती, आमची परसाकडे जायची म्हणजे टॉयलेटला जायची आमची व्यवस्था करा, बाकी दुसरी काही नाही केली तर चालेल. मनोज दादा सांगतील त्या पद्धतीने मराठे जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत मुंबईतच राहणार. जय शिवराय.
मनोज जरांगे यांना तात्काळ अटक करा अशा आशयाचं म्हणजे त्यांनी स्टेटमेंट केलेलं आहे. त्याच्या मागे त्यांनी काही कारणं देखील दिलेली आहे. अटक करा या मुख्य मुद्द्याकडे तुम्ही कसं पाहता?
आता सदावर्ते साहेबांबद्दल जर बोलायचं तर सदावर्ते साहेब तर परवानगीच मिळू नये म्हणून त्यांनी आमच्या विरोधात याचिका दाखल केली होती. कारण त्यांनी जेव्हा याचिका दाखल केली तेव्हा आमच्या बांधवांना माहीतच नव्हतं या ठिकाणी याचिका हे झाली. त्यांनी त्याची ही पण आणली किंवा नाकारली आम्हाला परवानगी आझाद मैदानची. दुसऱ्या दिवशी आमचे वकील बांधव गेले, परवानगी मिळाली, एक दिवसाची परवानगी मिळाली आणि त्यानुसार आम्ही आलेलो आहे. आता सदावर्ते जी म्हणत होते की कसल्याही पद्धतीत जरांगे मुंबईला येऊ शकत नाही, आझाद मैदानाला येऊ शकत नाही, तर आले ना 6 कोटी मराठे ही मुंबईत आले. कायदा तुम्हाला कळतो साहेब, कायदा आम्हालाही कळतो. कायदा आम्ही सगळे पाळतो. म्हणून मुंबई तुम्हाला जी भीती होती भाजीवाल्यांचं नुकसान होईल, रिक्षावाल्यांचं नुकसान होईल, सगळ्याच होईल, तर त्यांचा उलट व्यवसाय वाढलेला आहे. उलट मुंबई आर्थिक राजधानी, अजून आमच्या मराठवाड्यातले, विदर्भातले, खानदेशातले लोकांनी येऊन इथं अजून तुमची राजधानी ही राजधानी आमच्या बापदाद्याची, आमच्या बापदाद्याचे या ठिकाणी रक्त गेलेले साहेब. तुम्ही जी म्हणता ना की आमची मुंबई, आमची मुंबई, तुमची नाही, आमची बी मुंबई आहे आणि ती दाखवलेली आहे आम्ही. आम्ही जेव्हा सगळे आलो, आलो बी शांततेत आणि जाणार बी शांततेत. पण तुम्ही जो समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा किंवा समाजाच्या भावना तीव्र करण्याचं, कारण तुम्ही कायदे तज्ज्ञ आहात, तुम्ही उलट शांततेने हे करायला पाहिजे. पण तुम्ही कुठल्याही गोष्टीला जे ओरडून आरडून हे जे करून आहे ना, तुम्हाला तुम्ही जो पब्लिसिटी स्टंट करता की तुम्हाला वाटतं डोळे मोठे केले किंवा इकडे तिकडे पाहिलंय की आपलं म्हणजे सगळं आलबेल होतं, तर तसं नसतं साहेब. त्यामुळं प्रचंड अशा वेदना होऊ शकतात आणि त्यामुळं सर्वसामान्यांची एकमेकांची समोरासमोर येऊन विनाकारण काहीतरी कुरापती होऊ शकतात. तर तुम्ही साहेब, तुम्हाला कायदा कळतो, उलट तुम्ही शांततेने व्यवस्थित आमच्या समाजाला टार्गेट करू नका, जरांगे पाटलाला टार्गेट करू नका. आमच्याकडे बी लाखो वकील बांधव आहेत, पण ते आम्ही असं चुकीचं काम करीत नाही. तुम्ही एकटेच सगळ्यांची सुपारी घेतल्यासारखं बोलून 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 साहेब आमच्या समाजाला टार्गेट करताय. आम्ही तुमचं काही घोडं मारलेलं नाही. तुम्ही का आम्हाला म्हणजे आम्ही तुमच्या विरोधात कधी जरांगे पाटील एक शब्दही बोलले नाही, तरी तुम्ही कुणाची सुपारी घेऊन बोलताय हेच आम्हाला कळेना अजून.